नमस्कार, मी महेश अंबाजी कदम, भारतीय जनता पार्टी विरार सरचिटणीस आणि माझ्यासोबत आहेत माझे सहकारी नारायणजी घाडी, भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष. मी आज ह्या ठिकाणी उभा आहे की आपण पाहू शकता, मागील कोरोनाच्या काळामध्ये मी ह्या परिसरातली म्हणजे हिंदूंची दफनभूमी जी आहे त्या हिंदूंच्या दफनभूमीमध्ये कसा मृत्यूंचा हे करत होते, त्यांच्यावरती लहान मुलांचे असेल दहन प्रक्रियामध्ये कसा अत्यंत निकृष्ट दर्जाच्याप्रमाणे ते करत होते तो दाखवला होता. त्यानंतर पालिकेला जाग आली आणि त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात त्याने सुधारणा करून केलेलं आहे, परंतु अजून ती पायदशी सुधारणा या ठिकाणी झालेली नाही. आणि मी आज ह्या विराटनगरच्या हिंदू मशानभूमीमध्ये जे काही तुम्हाला मी चित्र दाखवणार आहे ते वसई-विरार शहर महानगरपालिकेचा मी मागील व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे की ह्या लुटारू कंपनीने वसई-विरार शहर महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट लागू झालेली आहे. एक प्रकारे लुटारू आहेत आणि लुटारू अधिकारी किंवा लुटारू जे कंपनी त्या ठिकाणी बसलेली आहे ते हे एकंदरीत वसई-विरार शहर महानगरपालिकेच्या तिजोरीचा अपहार्य कसा करते आणि स्वतःच्या टक्केवारीच्या माध्यमातून कसे खिसे भरतात त्या स्वरूपाचाच एक भाग म्हणून अत्यंत करोडाचा घोटाळा ह्यामध्ये निर्माण झालेला आहे. ही मशानभूमी मागील काही वर्षापासून ह्या ठिकाणी बंद होती, जवळजवळ एक वर्षापर्यंत ही बंद होती. ह्या ठिकाणी अनेक नागरिकांचे जे काय मृत्यूनंतर लोकांना शेगडीवर जाळण्याचे काही जे हे होते ते बंद असल्यामुळे नागरिक त्रस्त होते आणि अनेक लोकांच्या तक्रारी माझ्यासह नारायण घाडींकडे आल्या आणि त्यानंतर आम्ही सांगितलं होतं की आपण ही जर मशानभूमी चालू नाही केली तर मशानभूमीपासून तर मुख्यालयापर्यंत किरडी यात्रा काढली जाईल अधिकाऱ्यांची, असं आपण त्यांना एक पत्र दिलं होतं. आणि त्या पत्राच्या अनुषंगाने एक 15 दिवसामध्ये ह्या लोकांनी तात्काळ का जे काय त्यांचं कामकाज होतं तात्पुरत्या स्वरूपाचं ते करून ही स्मशानभूमी सुरू केली आणि नागरिकांचा जो काही त्रास होता तो थोडा बाजूला झाला. परंतु हे जरी असलं एकंदरीत तरी आपण पाहू शकता, मी आता ह्या ठिकाणी आपल्याला ह्या व्हिडिओतून त्या माध्यमातून मी मृत्यूदेह जाळण्याच्या शेगड्या ज्या आहेत ह्या आता फक्त 4च उरलेल्या आहेत आणि पूर्वी ह्या ठिकाणी एकूण 8 होत्या. आता फक्त काही दिवसा अगोदर, महिन्या अगोदर या 6 होत्या, त्यातल्या 2 गायब झालेल्या आहेत. त्या कशा झाल्या तेही तुम्हाला सांगतो मी. आणि आता फक्त ह्या ठिकाणी 4 उरलेल्या आहेत. मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की राष्ट्रीय हवा शुद्ध कार्यक्रमाच्या अंतर्गत करोड रुपये ह्या वसई-विरार शहर महानगरपालिका आलेले आहेत आणि लाकडावरती मृतदेह या शेगडीवरती लाकडांच्या माध्यमातून मृतदेह जाळण्याची काही प्रक्रिया आहे त्यातून धूर निर्माण होतो आणि धुरातून प्रदूषण होतं. ते प्रदूषण होऊ नये म्हणून शासनाने, केंद्र शासनाने ह्या लोकांना एक फंड दिलेला आहे. त्या फंडामध्ये जे काही प्रदूषण होणारे काही ठिकाणी होतात ती आपण ती बंद करून ह्या ठिकाणी ही व्यवस्था नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यासाठी एक धोरण त्यांनी आखलं होतं आणि त्या माध्यमातून करोड रुपये ह्या वसई-विरार शहर महानगरपालिकेला आले आणि त्या करोड रुपयाचा जो काय घोटाळा आहे, त्याचा वापर आहे हा कसा केला ह्या ठिकाणी तो मी आपल्याला सांगत आहे. हा झाला शेगडीचा प्रकार आहे. आपण जर ह्या ठिकाणी आलो, ह्या ठिकाणी जर पाहत असाल, ह्या बाजूला दोन, म्हणजे आता मी दोन ज्या शेगड्या गायब झाल्या ह्या ठिकाणच्या, त्या दोन शेगड्या पूर्वी ह्या ठिकाणी होत्या, ह्या भागामध्ये होत्या. ह्या भागातल्या दोन शेगड्या कमी करून ह्याला एक भिंत ह्या ठिकाणी उभी केलेली आहे आणि भिंतीच्या माध्यमातून ह्यांना कदाचित मला वाटतं गॅस दाहिनी चालू करण्याची किंवा गॅस दाहिनी सुरू करण्याची या ठिकाणी उपाययोजना केलेली असावी असे एक मला संकेत आहेत. परंतु ही जरी गॅस दाहिनी ह्या ठिकाणी असली तरी आपण पूर्वी ह्या ठिकाणी जी काय गॅस दाहिनी आहे ती ह्या पूर्वी ठिकाणी अनेक वर्षापासून ही गॅस दाहिनी त्या लोकांनी ह्या ठिकाणी पालिकेने लोकांच्या सोयीसाठी उपलब्ध केलेली होती. आपण ह्या गॅस दाहिनीमध्ये आतमध्ये जर आलो तर एकंदरीत पाहिलं तर ही गॅस दाहिनीचा वापर हा होत नसल्यामुळे आज ह्या ठिकाणी अशीच पडलेली आहे. आपण ह्या ठिकाणी चौकशी केल्यानंतर असं समजलं की ह्या गॅसदाहिनी चालू करण्यात आली तेव्हा एक मृतदेह ह्या गॅसदाहिनीमध्ये जाळण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तोही अर्धवट जाळला गेला आणि मग शेवटी ही गॅसदाहिनी बंद झालेली आहे. आता ही गॅसदाहिनी बंद चालू, ही गॅसदाहिनी ह्या ठिकाणी उभी करण्यासाठी, एवढी यंत्रसामुग्री ह्या ठिकाणी उभी करण्यासाठी ती काही किरकोळ पैशाने झाली असावी अशी नाही आहे. ह्या ठिकाणी करोड रुपये किंवा लाखो रुपये ह्या लोकांनी खर्च केलेले असतील आणि या खर्चातून मात्र नागरिकांना जो काय ह्यांचा उद्देश सफल करण्याचा होता तो अजूनही ह्या ठिकाणी झालेला नाही. ही फक्त मी आपल्या विराटनगरची गॅसदाहिनी दाखवतोय, परंतु याच्या अगोदरही त्यांनी सांगितलं होतं 7 ते 8 हिंदू स्मशाना भूमीमध्ये आम्ही गॅसदाहिन्या चालू करतो म्हणून. मला वाटतं हे हिंदूंचा अवमान आहे. या गॅसदाहिन्या दाखवून या ठिकाणी त्यांच्या मृतदेह जाळण्याचा प्रकार, अर्धवट मृतदेह जाळण्याचा एक प्रकारे विटंबना या हिंदूंच्या मृतदेहाची ही वसई-विरार शहर महानगरपालिका करत आहे. ह्या ठिकाणी आजही गॅसदाहिनी आणि ह्या पाटी ह्याच्या मागच्या बाजूला या सिलेंडर ह्या ठिकाणी लावलेले आहेत. या सिलेंडर जर आपण पाहिलं तर व्यवस्थितरित्या पहा, ह्या सिलेंडरचा जी काय अवस्था पाहिली आपण तर आपल्याला कळेल की ह्या लोकांनी वसई-विरार शहर महानगरपालिकेच्या संबंधित विभागातल्या अधिकाऱ्यांनी जो काय <clears throat> पैशाचा अफार्य वापर ह्या ठिकाणी करत आहेत. हा सर्वसामान्य नागरिकांचा पैसा आहे आणि केंद्र शासनाने दिलेला एकंदरीत जो काय ह्यांना फंड आहे त्याचा हा दुरुपयोग करून हे लोक फक्त स्वतःची किसे किंवा तिजोरी कशी भरतील ते पाहत आहेत. आपण हे दाखवल्यानंतर मी तुम्हाला पाहतो की आपण ह्या ठिकाणी पाहतोय तर ह्या ठिकाणी सुद्धा दफनभूमी आहे. ही दफनभूमी अनेक आरक्षित भूखंड आहेत. आपण त्यांच्याकडे सांगितलं होतं की ह्या ठिकाणी हिंदू स्मशानभूमीसाठी दफनभूमीसाठी एक आम्हाला वेगळी जागा कुठे शहराबाहेर द्या म्हणून, परंतु हे काही देत नाहीत, कारण ह्यांच्याकडे असणारे भूखंड जे आहेत ते काही भूमाफियाने गलंकित केलेले असल्या कारणास्तव ह्यांच्याकडे ते उरलेले नाहीत आणि त्याच्यामुळे दफन करण्याची किंवा मृत्यूदेहाची जी विटंबना आहेत हिंदूंच्या हे लोक करत आहेत सातत्याने गेले अनेक वर्षापासून. मी तुम्हाला सांगितलं की राष्ट्रीय हवा शुद्ध कार्यक्रम अंतर्गत जे काही ह्या लोकांनी वसई-विरार शहर महानगरपालिकेला केंद्राने जो दिलेला फंड आहे, जसं त्याप्रमाणे मी अगोदर सांगितलं तुम्हाला की ह्या ठिकाणी पहिल्या शेगड्या ज्या आहेत ते 8 होत्या, 8 नंतर 6वर आणल्या आणि 6वरून आता 4वर आणल्या आणि ह्या ठिकाणी <clears throat> करत असताना म्हणजे एकंदरीत शेगड्यांचं प्रमाण कमी करून ह्यांचं जर उद्दिष्ट गॅसदाहिन्या उभं करण्याचं जर असेल तर मग ह्या ठिकाणी गॅसदाहिन्या कार्यरत करण्या अगोदरच हे पाहू शकता आपण की ह्या ठिकाणी कामं चाललेले आहेत आणि हे काम जे आहे ते चिमणीचं आहे. म्हणजे ह्या ठिकाणी लाकडावरती ते प्रेतं जाळले जातील, लाकडं या शेगडीमध्ये लाकडावरती प्रेतं जाळले जातील, त्या प्रेताचा धूर निर्माण होतो. धूर या ठिकाणी अनेक लोकांनी मध्ये मला तो विषय घेतल्यानंतर व्हिडिओ पाठवले होते की धुरामुळे समोरचा माणूसही समोरचा दिसत नव्हता, अशी अवस्था या ठिकाणी होते की एकाच वेळी 3 ते 4 4 प्रेतं या ठिकाणी जर टाकली तर ती धुराची अवस्था एकदम होते आणि माणूस माणसाला दिसत नाही, हा धूर पूर्ण असं प्रदूषण होतं, आजूबाजूला नागरिकही त्यामुळे त्रस्त झालेले आहेत. आणि अशा वेळामध्ये हट्टास या वसई-विरार शहर महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाने किंवा विद्युत विभाग त्या संदर्भात असेल त्या लोकांनी हट्टास निर्माण करून ह्या ठिकाणी करोडो रुपयाची चिमणी बांधण्याचं काम ह्या ठिकाणी केलेलं आहे. जर राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रमाअंतर्गत या लोकांना प्रदूषणमुक्त जर करायचं असेल तर मग गॅसदाहिन्या चालू करून आणि लाकडातून होणारं प्रदूषण आहे किंवा ह्या धुरातून होणारं प्रदूषण आहे हे रोखण्यासाठी ह्या लोकांनी उपाययोजना करणं अपेक्षित होतं, परंतु ह्या लोकांना एकंदरीत शेगड्याही कमी करायच्या आहेत, गॅसदाहिन्या चालू करायचं असं म्हणतायत आणि परत ह्या ठिकाणी ह्या 4 जे काही शेगड्या उरलेल्या आहेत ह्या उघड्यासाठी करोड रुपयाची चिमणी ह्या ठिकाणी लोक उभारणी करत आहेत. म्हणजे एखादं जरी हसण्यासारखी बाब असली तरी अत्यंत नागरिकांनी याच्यावरती बारकाईने लक्ष ठेवणं अपेक्षित आहे, कारण ही वसई-विरार शहर महानगरपालिकेला जे काही कर्मचारी ह्या ठिकाणी बसलेले आहेत, जे काही अधिकारी ह्या ठिकाणी बसलेले आहेत ते फक्त वारंवार झालेल्या कामाची फुगेरी बिलं तयार करून वारंवार ती निविदा प्रक्रिया राबवून ह्या ठिकाणी फक्त लुटारूपणा करत आहेत आणि नागरिकांचा पैसा जो आहे तो फक्त विना अपहार्य वापर करण्याचं काम या वसई-विरार शहर महानगरपालिकेचे लुटारू टोळीचे प्रमुख अनिल कुमार पवार ह्यांची जी काही संगती आहेत, संगडी आहेत, हे करत आहेत. ह्याच्यामध्ये तात्काळ म्हणजे ही तर मी म्हणतो की ह्या ठिकाणी चाललेले एकंदरीत हिंदूंची विटंबना आहे. या हिंदूंच्या स्मशानभूमीमध्ये जर अशी अवस्था होत असेल तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून या प्रशासकीय अधिकाऱ्याला मी सांगू इच्छितो की आपण या संदर्भातला जो काय होणारा आर्थिक अफारी आहे ते थांबून लोकांना योग्य सुविधा कशा उपलब्ध होतील त्याचा आपण परिपूर्ण प्रयत्न केला पाहिजे. परंतु ह्या ठिकाणी हे करत नाही आहेत, कारण ह्यांना फक्त स्वतःचे खिसे भरायचे आहेत. मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अनिल पवार यांना धमकी असेल किंवा इशारा असेल त्या संदर्भात समजा ह्या काम जर योग्यरित्या किंवा ही झालेल्या चिमणीची चौकशी करावा की आवश्यकता आहे का ह्या ठिकाणी. जर आपण एका पद्धतीने गॅस जाळण्या करतो आणि ह्या शेगड्या जर 4 शेगड्यांसाठी करोड रुपयाची चिमणी आवश्यकता आहे का ह्या ठिकाणी, आणि ती चिमणीची का आवश्यकता आहे? एकंदरीत प्रदूषण म्हणजे हवा शुद्ध कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण प्रदूषणमुक्त करायला पाहतो आणि ह्या ठिकाणी जर त्याच गोष्टी वारंवार त्याच्यावरती नको त्या ठिकाणी फक्त करोड रुपयाचा खर्च करून ह्या ठिकाणी जर ह्या मशानभूमीची दुरवस्था करत असाल तर ह्या ठिकाणी योग्य नाही आहे. माझी पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे, मी आता हात जोडतोय परंतु पुढच्या वेळेला हात सोडनसुद्धा, कारण असं आहे की आमच्यावर होणारी, आमच्या हिंदूंची होणारी विटंबना आहे. जर ती वसई-विरार शहर महानगरपालिका ह्यामध्ये जर व्यवस्थितरित्या पाहणी करून हा जो काय कारभार आहे तो बंद करून या ठिकाणी नागरिकांसाठी योग्य सुविधा उपलब्ध करून द्याव्या, कारण शेवटी मरते सरते माणसाला ह्या ठिकाणी यायचं असतं. प्रत्येक आहे, तुम्ही आम्ही उद्या आज ना उद्या जन्माला माणूस हा ज्या ठिकाणी जाणारच असतो, पण जाणाऱ्या व्यक्तीनंतर ज्या ठिकाणी त्याला त्या व्यक्तीला जरी त्या मृतदेहाला जरी आपण ह्या ठिकाणी जर सोयीप्रमाणे त्याच्या असणाऱ्या व्यवस्था उपलब्ध करून दिल्यात नाही तर मला वाटतं एक चुकीच्या पद्धतीचा मेसेज हा समाजामध्ये जातो आणि तो जाऊ नये आणि फक्त त्या हिंदूंसाठी जर या गोष्टी होत असतील तर अत्यंत कुठे चुकीचं आहे. माझी पुन्हा एकदा विनंती आहे की आपण ह्या व्यवस्थितरित्या किंवा हे चाललेला भोगळ कारभार आहे ह्या एकंदरीत चाललेल्या कामाची किंवा ह्या ठिकाणी चाललेल्या कामाची ठेकेदाराची योग्यरित्या चौकशी करून संबंधित विभागातल्या अधिकाऱ्यांनी जी काय हट्टास घेतला, पैशाचा रुपयांचा अपहार्य करण्याचा काय हट्टास धरला, त्या हट्टास करण्याची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवरती सुद्धा कारवाई तेवढ्याच पद्धतीने केली पाहिजे अशी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करतो. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.